तुळ रास. तुळ राशीसाठी हा सप्ताह प्रत्येक गोष्टीमध्ये सफलता देणारा असाच राहील. आठवड्याची सुरुवात तुम्हाला पाहिजे तशी किंवा तुमच्या मनाप्रमाणे जरी नसली तरीही आठवड्याचा शेवट मात्र अतिशय उत्तम आणि तुमच्या मनासारखा जाणार आहे. म्हणून जे कोणतेही तुम्ही महत्त्वाचे कामे असतील करावयाची तर ते शेवट आठवड्याचा शेवटी करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला त्याचे उत्तम परिणाम मिळतील. आपल्या परिवारात भविष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडण्याची शक्यता आहे आणि त्याचे शुभ संकेत तुम्हाला आत्ताच मिळतील आणि त्यातून तुम्हाला लाभच होईल. अचानकपणे काही घटना तुमच्या जीवनामध्ये घडतील, त्यामुळे तुम्हाला नवीन काहीतरी अनुभवायला मिळेल, शिकायला मिळेल आणि याचा तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये नक्कीच फायदा होणार आहे. तुमच्या घरामध्ये पाहुणे येतील आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये भरपूर गर्दी वाढेल. माणसांची गर्दी वाढल्यामुळे तुमच्या कामामध्ये थोडासा ताण पडण्याची शक्यता आहे, परंतु त्यांच्यासोबत आनंदही तेवढ्याच रीतीने तुम्हाला मिळणार आहे. घरची सगळे मंडळी मिळून कुठेतरी फिरायला जाण्याची शक्यता आहे किंवा एखादी तुम्ही छोटीशी फॅमिली ट्रिपही काढाल, त्यामुळे सगळ्यांना मज्जा येईल, आनंद मिळेल. आपल्या कुटुंबियांसोबत आपल्याला वेळ घालवायला मिळणार आहे, त्यांच्याशी संवाद साधाल आणि त्यामधून भरपूर प्रश्नांची तुम्हाला उलगड्या होतील, भरपूर प्रश्न कळतील आणि त्या प्रश्नांवर उत्तर सापडण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल किंवा उत्तर मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल. एखाद्या कंपनीमध्ये किंवा एखाद्या स्कीममध्ये जर तुम्ही पैसे गुंतवलेले होते तर त्यातून तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये धनलाभच मिळण्याची दाट शक्यता आहे आणि या धनलाभामुळे तुमचे जे कोणतेही आर्थिक अडचणी असतील, आर्थिक संकट असतील तर त्यावरही तुम्हाला उपाय मिळेल आणि त्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुमची आर्थिक बाबीतले सगळे प्रश्न सुटतील. एखादे महत्त्वाचे जर तुम्ही कार्य करत असाल तर ते पूर्ण करताना सर्व सरकारी नियमांचा वापर करूनच ते कार्य पूर्ण करा. उशीर जरी लागला तरी चालेल, परंतु ते कार्य सरकारी नियमांच्या आधारानेच पूर्ण करा, कारण पुढे जाऊन तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडथळ्यांना सामोरे जाण्याची गरज पडणार नाही. ह्या सप्ताहामध्ये तुमचे मन अगदी प्रसन्न राहणार आहे, त्यामुळे आपल्या आत्मविश्वासामध्ये भर पडेल आणि कोणतेही कार्य करताना ते तुम्ही पूर्ण मन लावून कार्य कराल आणि त्याचे परिणाम तुम्हाला सकारात्मकच मिळतील. एखाद्या कामामध्ये यश मिळत नाही तर मग काम करण्याची पद्धत तुम्ही थोडीशी बदलून बघा, म्हणजेच तुम्हाला यश मिळण्याची दाट शक्यता आहे. किंवा कामामध्ये जरासे बदल करण्याचा प्रयत्न केल्यामुळे तुम्ही एक नवीन पद्धतही शिकाल आणि तुमच्या ज्ञानामध्ये भार एक प्रकारे वाढही होईल. जर कोणी विवाह इच्छुक असतील तर तुम्हाला तुमच्या प्रयत्नाला यश मिळण्याची शक्यता आहे, तुमचे लग्न जुळण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे प्रयत्न करणे अजिबातच थांबवू नका. जर कोणी रिलेशनशिपमध्ये असतील तर तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये थोडेसे चढ उतार पाहावयास मिळतील. व्यावसायिक वर्गाला हा काळ खूपच प्रगतीचा जाणार आहे. आपल्या व्यवसायामध्ये अजूनच भर म्हणून आपण त्याच्याशी संलग्न एक छोटासा व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न कराल किंवा जोड व्यवसाय म्हणतात तो तुम्ही सुरू कराल आणि त्यामधून आपल्या व्यवसायाला दुप्पटीने तिपटीने आर्थिक लाभच मिळेल आणि आपली आर्थिक प्रगतीही जोराने सुरू होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी प्रोजेक्ट, नवीन नवीन प्रोजेक्ट मिळतील आणि आपली कामगिरी मेहनत पाहून तुमचे वरिष्ठ अधिकारी मंडळी तुमच्यावर खूप खुश होतील आणि तुमच्या पगारामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तरुण वर्गाला नवीन संध्या प्राप्त होतील, त्याचा त्यांनी पुरेपूर लाभ घ्यावा. आपल्या डोक्यामध्ये जर काही नवीन कल्पना असतील तर प्रत्यक्षात उतरवण्याची हीच संधी आहे. त्या संधीचं सोनं करा, बघा यश नक्कीच तुमचं आहे. महिला वर्गाला हा काळ थोडासा प्रतिकूल जाण्याची शक्यता आहे, कारण थोड्या शारीरिक कुरबुरीत आपले डोके वर काढतील, त्यामुळे आपल्याला त्रासाला सामोरे जावे लागणार आहे. एखाद्या गोष्टीची सतत चिंता करत बसाल किंवा एखाद्या गोष्टीची तुम्ही सतत चिंता करत असता तर आता त्याचाच दुष्परिणाम तुम्हाला तुमच्या शरीरावर दिसून येणार आहे. तरी थोडंसं जपून कोणतेही कार्य करण्याचा प्रयत्न करा आणि तुमची तब्येत सांभाळा. विद्यार्थी वर्गाला हा काळ थोडासा चिंताजनक जाणार आहे, कारण आपल्या अभ्यासामध्ये काही विघ्ने येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपली एकाग्रताही भंग पावेल आणि ध्येयावरून आपले मार्ग भटकण्याची शक्यता आहे. तरी आपल्याला जर असं नको असेल तर आपली एकाग्रता वाढवा, इकडे तिकडे जास्त लक्ष देऊ नका, फक्त आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा, म्हणजेच तुम्हाला अनुकूल परिणाम मिळतील. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला एक महत्त्वाचा सल्ला आहे, कोणतेही कार्य करा परंतु प्रथम आपल्या आरोग्याला प्राधान्य द्या आणि मगच कार्य करा. नवीन काहीतरी शिकायचे असेल तर शिका, त्यातून आनंद घ्या, परंतु आरोग्याची प्रथम काळजी घ्या. त्यातून तुमच्या मनाला उत्साह मिळेल तो मिळेलच, परंतु तुमचे मनही प्रसन्न राहील. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्या राशीला प्रत्येक कार्यामध्ये सफलता देणारा असा तर जाणारच आहे, सोबतच काही संकटेही येतील, तरी प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.